नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. C E T Cell Maharashtra Group A M B B S B D S second राऊंडसाठीची admission process सुरू झालेली आहे. ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म सत्तावीस सप्टेंबर टू एकोणतीस सप्टेंबर रात्री अकरा एकोणसाठपर्यंत भरावायचे आहेत. पसंतीक्रम भरल्यानंतर रिझल्ट्स तीस सप्टेंबर रोजी जाहीर होईल आणि जॉईनिंग एक ऑक्टोबर मंगळवार ते चार ऑक्टोबर शुक्रवारपर्यंत फक्त चारच दिवसाचा कालावधी आहे. Seat Matrix आज सत्तावीस रोजी नुकतंच जाहीर झालं आहे. कुठून येतात मग सेकंड राऊंडसाठीच्या जागा? पहिल्या फेरीमध्ये जेवढ्या उपलब्ध जागा असतात तेवढ्या सगळ्या जागांचं वाटप झालेलं असतं, परंतु अनेक विद्यार्थी फ्री एक्झिट घेतात, नॉन जॉईनिंग असतं, काहीजण ॲडमिशन कॅन्सल करतात आणि काही नव्याने सँक्शन जागांचा समावेश होऊ शकतो. खरं तर आपण प्रतीक्षा करत होतो गव्हर्मेंट कॉलेजची, पण चला एक प्रायव्हेट कॉलेज मात्र यावेळेला आलेलं आहे. एम बी बी एससाठीचं कोड आहे तेराशे पासष्ट आर के संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. फक्त पन्नास सीटसाठी ते कॉलेजला मान्यता मिळालेली आहे, पण गव्हर्मेंटसाठी मात्र कोणतंही नवीन कॉलेज आलेलं नाही. जाहीर झालेल्या सीट मॅट्रिक्सवर एक नजर टाकूया. महाराष्ट्र राज्यात एम बी बी एससाठी पहिल्या फेरीसाठी शासकीय तेहतीस महाविद्यालयातून एकूण पाच हजार पन्नास जागा उपलब्ध होत्या. त्यापैकी स्टेट कॅप राऊंडसाठी चार हजार सत्याहत्तर जागा उपलब्ध होत्या. त्यापैकी तीनशे छप्पन्न जागा दुसऱ्या फेरीसाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. थोडक्यात शासकीय एम बी बी एसचं तीनशे छप्पन्न विद्यार्थ्यांचं एम बी बी एसला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. टोटल अदर रिझर्वेशन्स एकशे त्रेसष्ट होते, म्हणजेच डिफेन्स, एम के बी वगैरे, त्यातल्या तेरा जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आता प्रायव्हेटसाठी सांगितल्याप्रमाणे एक तेराशे पासष्ट कोडचं कॉलेज पन्नास जागा उपलब्ध झालेल्या आहेत. पण ज्यावेळी पहिली फेरी होती त्यावेळेला राज्यामध्ये एकूण बावीस कॉलेजेस होते आणि तीन हजार एकशे सत्तर एम बी बी एसच्या जागा उपलब्ध होत्या आणि कॅपसाठी म्हणजे राऊंडसाठी दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव जागा उपलब्ध होत्या. आत्ता राऊंड टूसाठी कॉलेज वाढल्यामुळं एकूण कॉलेजची संख्या झाली तेवीस आणि टोटल जागा आहेत तीन हजार दोनशे वीस. आणि राऊंड टूसाठी कॅपमधून वाटायच्या ज्या जागा आहेत त्या बॅलन्स आहेत पाचशे तीन.
एकंदरीत काय तर प्रायव्हेट एम बी बी एसमधून पाचशे तीन विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या पाचशे तीन जागांमध्येच वेदांत कॉलेजच्याच जागा एकशे दहा आहेत की ज्या ठिकाणी कोणतीही फी माफी नाही, कोणत्याही कॅटेगरीसाठी नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. प्रश्न आहे I Q कोट्याचा. I Q कोटा दुसऱ्या राऊंडसाठी तीनशे सदोतीस बॅलन्स सीट आहेत. आपण एम बी बी एसचं पाहिलं. बी डी एसच्या बाबतीत गव्हर्नमेंटचे एकूण चार कॉलेजेसमधून दोनशे एकोणसाठ जागा उपलब्ध होत्या कॅपसाठी आणि बॅलन्स त्याच्यातून राहिलेले आहेत शासकीय महाविद्यालयातल्या एकशे चाळीस जागा. प्रायव्हेटमध्ये मात्र पंचवीस महाविद्यालयातून एकूण जागा चोवीसशे उपलब्ध होत होत्या आणि कॅपमधूनच बॅलन्स जागा एक हजार चारशे दोन शिल्लक आहेत. थोडक्यात बी डी एससाठी मात्र जागा भरपूर उपलब्ध आहेत. हे जे Seat Matrix आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. आपण त्याच्यातून प्रत्येक कॉलेजनुसार सुद्धा अभ्यास करू शकता. आता पाहूया दुसऱ्या फेरीसाठीचे नियम. लक्षात घ्या, राऊंड वन सारखी या ठिकाणी फ्री एक्झिट नाही. या दुसऱ्या फेरीमध्ये तुम्हाला प्रवेश मिळाला, तुम्हाला तो नाकारता येत नाही आणि तुम्ही जर तो नाकारला तर दंड तुम्हाला या राऊंडमधून बाहेर काढलं जातं. पण त्याचवेळी नव्याने रजिस्ट्रेशन करून राऊंड थ्रीसाठी मात्र तुम्हाला भाग घेता येतो. प्रवेश नव्यानेच मिळाला, प्रथमच मिळाला तर तुम्हाला राऊंड टूवरून राऊंड थ्रीला अपग्रेडेशनची सोय आहे. आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही म्हणजे आपण राऊंड टूवरून राऊंड थ्रीला सुद्धा जाण्यासाठी पात्र आहे, अपग्रेडेशनसाठी पात्र आहे. आता राऊंड वनमध्ये प्रवेश आपल्याला घेतलेला होता, आपण बेटरमेंटसाठी दिलेला होता आणि राऊंड टूमध्ये आपल्याला नवीन ठिकाणी प्रवेश मिळाला तर तो घ्यावाच लागतो आणि पूर्वीचा प्रवेश हा आपोआप रद्द होतो. आता पसंतीक्रम भरताना काय काळजी घ्यायची, एक गोष्ट लक्षात ठेवा, क्लिअर व्हॅकन्सी म्हणजे त्या जागा पूर्णपणे रिकाम्या आहेत आणि व्हर्च्युअल व्हॅकन्सीकडे लक्ष देऊ नका. नेहमीची पद्धत all India rank, state merit list, mark, cut off याकडे न पाहता टॉपमोस्ट चॉईस आपली पहिली पसंती आणि मग क्रमाने आपण बॉटम चॉईसेस याप्रमाणे स्वतःच्या आवडीनुसार पसंतीक्रम नोंदवावा. मला काय मिळेल किंवा माझ्या मार्काला काय मिळतं याचा विचार न करता आपला प्रेफरन्स उच्चपासून सुरुवात करा आणि क्रमाने खाली भरत या.
आता S C, S T, N T one किंवा इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी जर Seat Matrixचा अभ्यास केला तर त्यांच्यासमोर व्हॅकन्सीमध्ये नो असं असतं, तरीही तो प्रेफरन्स आपण भरलाच पाहिजे हे लक्षात घ्या. कारण प्रत्यक्षात ज्यावेळेस कॉम्प्युटर वाटप करतो त्यावेळेस त्या ठिकाणी जागा उपलब्ध होऊ शकते. पहिल्या फेरीत प्रवेश घेतलेला आहे, आपण बेटरमेंटच्या प्रतीक्षेत आहोत. आता दुसऱ्या फेरीत पसंतीक्रम भरताना पूर्वीचा जो प्रवेश मिळालेला आहे त्यापेक्षा चांगलेच चॉईस देणे गरजेचे आहे, हे प्रथम लक्षात घ्या. कारण आर टूमध्ये मिळालेला प्रवेश हा तुम्हाला घ्यावाच लागतो आणि पूर्वीचा आपला जो प्रवेश आहे तो आपोआप रद्द होतो. थोडक्यात मला प्रवेश मिळाला परंतु तो मला सध्या आवडत नाही, तर यू टर्न नाही. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पहिला प्रवेश जात असल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी प्रवेश घ्यावाच लागतो. तर अशा विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक पसंतीक्रम भरावेत. दुसऱ्या फेरीचं वाटप कसं होतं हे थोडंसं समजून घेऊया. ऑनलाईन ज्यावेळेस वाटप सुरू होतं त्यावेळेस व्हर्च्युअल व्हॅकन्सी निर्माण होते. आता सद्यस्थितीमध्ये जर पाहिलं तर आपल्या कॉम्प्युटरकडं तीनशे छप्पन्न एम बी बी एसच्या गव्हर्नमेंटच्या जागा वाटपासाठी आहेत. बेटरमेंट झाली, पूर्वीचे प्रवेश काढून घेतला जातो आणि नवीन वाटप केले जाते. आता सर्वांचा प्रश्न आहे, ह्या ज्या तीनशे छप्पन जागा आहेत त्या माझ्यापर्यंत येणार का, मला मिळणार का? मग आपल्याला याची माहिती झाली पाहिजे नेमक्या कोठे जागा कमी होतील. तर चॉईस not available available ज्या विद्यार्थ्यांना कोणताही प्रवेश मिळाला नाही अशा विद्यार्थ्यांना तो प्रवेश मिळू शकतो. थोडक्यात आपल्यावर असणारे सर्व विद्यार्थी ज्यांच्या पुढं चॉईस not available असेल अशा ठिकाणी त्या जागा कमी होतात. त्याचबरोबर ज्यांच्याकडे बी डी एसचा प्रवेश आहे ते सुद्धा बी डी एस सोडतील आणि एम बी बी एस घेतील, हेही आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आता उदाहरण जर पाहिलं तर सध्याची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक एकतीस हजार आठशे सत्तावन्न या विद्यार्थ्यांनी बी डी एस प्रवेश घेतलेला आहे. तो विद्यार्थी शंभर टक्के सोडणार आणि एम बी बी एस घेणार. प्रायव्हेटमध्ये मात्र तसं नाही, उपलब्ध जागा आहेत पाचशे तीन, यातही वेदांच्या एकशे दहा जागा. मग माझ्यापर्यंत प्रवेश येणार का? तर हे सर्व कशावर डिपेंड आहे, तर हे पालकांच्या आर्थिक क्षमतेवर डिपेंड आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. जॉईनिंगबाबत महत्त्वाच्या सूचना, फक्त चार दिवस मिळणार आहेत. मंगळवार एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर शुक्रवारपर्यंत. त्यातही मंगळवारी गांधी जयंती आहे. बँका बंद आहेत का ते आपण पाहावं. प्रथम आपल्याला सिलेक्शन लेटर हे डाउनलोड करून घ्यावं लागतं. आपल्याला बेटरमेंट झालेली आहे, पहिल्या फेरीत प्रवेश आपल्याला मिळाला होता, तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीत पहिल्याच दिवशी मंगळवारी पूर्वीच्या कॉलेजवर जायचं आहे. तिथं जाऊन आपली कागदपत्र डी डी परत घ्यायचे, त्यांच्याकडे सिलेक्शन लेटर द्यायचं, ते कॉम्प्युटरवर ऑनलाईन पद्धतीनं नोंद करतील आणि तुम्हाला एक रिलिव्हिंग लेटर देतील आणि ते लेटर घेऊन आपल्याला नवीन ठिकाणी जावं लागतं. कोणत्याही परिस्थितीत पूर्वीच्या ठिकाणी आपल्याला जाऊन हे पत्र घ्यावंच लागतं. याही फेरीसाठी स्टेटस रिटेन्शन फॉर्म बंधनकारक नाही. एकंदरीत राऊंड टूवरून राऊंड थ्रीला अपग्रेडेशनची संधी आहेच. बऱ्याच विद्यार्थी पालकांना प्रश्न पुढच्याही फेरीचे असतात, तर कॅप राऊंड थ्रीसाठी इलिजिबल कोण आहे, पात्र कोण आहे? राऊंड वन, राऊंड टू मध्ये स्टेटस रिटेन्शन फॉर्म न भरलेले, ज्यांना राऊंड वन राऊंड टूमध्ये प्रवेशच मिळाला नाही असे आणि राऊंड थ्रीमध्ये नव्याने रजिस्ट्रेशन केलेले. मग एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे राऊंड थ्रीचा नियम. राऊंड थ्रीमध्ये मिळालेला प्रवेश तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत घ्यावाच लागतो. जर तो प्रवेश तुम्ही घेतला नाही तर त्या लाईनमधून तुम्ही कायमचे बाहेर फेकला जाता, पुढील फेरीसाठी आपला विचार होत नाही. मग पुन्हा प्रश्न पडतो, स्ट्रे व्हॅकन्सीसाठी पात्र कोण, इलिजिबल कोण? तर रजिस्ट्रेशन केलेले सर्वजण, परंतु राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये प्रवेश न मिळालेले विद्यार्थी फक्त स्ट्रे व्हॅकन्सीसाठी पात्र असतात. आता पाहूया स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी अपात्र कोण, म्हणजेच not eligible कोण. आपल्या राज्याचा विचार करा, State C E T cell group A M B B S B D S round one round टूमध्ये प्रवेश घेतलेले अथवा राऊंड थ्रीमध्ये प्रवेश मिळालेले, फक्त अलॉट झालंय, तुम्ही तो घेतला नाही तरीही तुम्ही स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी अपात्र असता. त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा म्हणजे M C C M B B S B D S त्या लाईनमधून जर तुम्ही राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये प्रवेश घेतला असेल किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला फक्त अलॉट झाला असेल आणि प्रवेश घेतला नसेल तरीही तुम्ही अपात्र आहात. एकंदरीत काय, तिसरी फेरी प्रवेश मिळाला, तुम्ही घेतला नाही तर त्या राऊंडमधून कायमचं बाहेर फेकलं जातं, त्या लाईनमधून आपण. थोडक्यात आर टूमध्ये मात्र आत्ताच्या राज्याच्या काही कारणाने प्रवेश आपल्याला नाकारला किंवा तुम्हाला तो आवडलाच नाही तर नव्याने रजिस्ट्रेशन करून तिसऱ्या फेरीसाठी मात्र भाग आपणास घेता येतो. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.